महाराष्ट्रानं एकवीस हजार कोटींचा टोल दिलेला आहे. गेल्या पाच वर्षात दोन लाख वीस हजार कोटींची टोल वसुली करण्यात आली आहे. या टोल वसुलीमध्ये उत्तर प्रदेश पहिल्या नंबरवर आहे, तर Maharashtra टोल वसुलीमध्ये चौथ्या स्थानी असल्याचं कळतंय. Maharashtra सह देशभरातील टोल टॅक्सवरील वसुलीचा आकडा वर्षाकाठी पाचशे ते एक हजार कोटींनी वाढत चालल्याची माहिती समोर आली आहे. टोल वसुलीच्या बाबतीत उत्तर प्रदेश पहिल्या नंबरवर आहे, तर Maharashtra टोल वसुलीमध्ये चौथ्या स्थानी असल्याचं आकडेवारीमधून समोर आले. दोन हजार वीस ते एकवीस ते दोन हजार चोवीस ते पंचवीस या मागील पाच वर्षांमध्ये देशात दोन लाख वीस हजार पाचशे नव्वद कोटी रुपयांचा टोल वसूल करण्यात आलेला आहे आणि यात सर्वाधिक उत्तर प्रदेशातून सत्तावीस हजार चौदा कोटी रुपयांचा टोल वसूल करण्यात आलाय आणि यानंतर राजस्थानमधून चोवीस हजार दोनशे नऊ कोटी तर Maharashtra तून एकवीस हजार एकशे पाच कोटी रुपये वसूल करण्यात आलेले आहेत. तर Maharashtra त टोल वसुली किती करण्यात आलेली आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. दोन हजार एकवीस वीस एकवीस मध्ये दोन हजार पाचशे नव्वद पूर्णांक पंच्याऐंशी कोटींची रक्कम वसूल करण्यात आलेली आहे. तर दोन हजार वीस एकवीस मध्येच दोन हजार बावीस तेवीस मध्ये चार हजार सहाशे साठ कोटी इतका टोल वसूल झाला, तर दोन हजार तेवीस चोवीस मध्ये पाच हजार तीनशे बावन्न कोटी टोल वसुली झालेली आहे. तर दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये पाच हजार एकशे पंधरा कोटींची टोल वसुली झालेली आहे.
Zee चोवीस तास.